अनोखं प्रेम भाग चौदा. शिवमच्या सांगण्यानुसार रोहित मेडिसिन घेऊन परत सुहानीकडे आला आणि तिला सांगितलं की शिवमने मेडिसिन घ्यायला नकार दिला आहे. आता सुहानी काळजीने ते मेडिसिन घेऊन परत आपल्या बेडरूमकडे निघाली. शिवम आपल्या बेडवर बसला होता आणि एक मूव्ही बघत होता. इतक्यात सुहानी तिथे आली. शिवम, तुम्ही मेडिसिन का घेतली नाही? चला लवकर मेडिसिन घ्या, ती मेडिसिन त्याच्यासमोर करत म्हणाली. पण त्याने नकारार्थी मान हलवली. आता सुहानी बुचकळ्यात पडली. तिला समजेना की शिवमला काय झालंय ते. शिवम, काय झालंय तुम्हाला? असं का लहान मुलांप्रमाणे हट्टीपणा करत आहात तुम्ही? ती वैतागून म्हणाली. शेवटी शिवमने आपलं तोंड उघडलं. सुहानी, मी ते मेडिसिन घेईल, पण त्याआधी तू चल इथे बस. त्याने शेजारच्या खुर्चीकडे इशारा केला. ती काही बोलणार त्याच्या आत त्याने इशाऱ्यानेच तिला बसायला लावलं. आता सुहानी गुपचूप खाली बसली. त्याने जेवणाची प्लेट तिच्यासमोर केली. चल तू आधी जेवण कर. आता सुहानीला समजलं की शिवम हे का करतोय ते. शिवम, मला भूक नाहीये, मी नंतर जेवण करते, ती म्हणाली. पण ऐकेल तो शिवम कसला? ठीक आहे, मग मीही मेडिसिन नंतरच घेईल, तो म्हणाला. शिवम, का करताय तुम्ही हे सगळं? तुम्ही जर मेडिसिन घेतली नाही तर तुमची तब्येत बिघडेल, ती काळजीने म्हणाली. तुला ठाऊक आहे तर, जर मी मेडिसिन घेतलं नाही तर माझी तब्येत बिघडेल, मग तू ऐकत का नाहीस? तो हट्टीपणाने म्हणाला. आता सुहानीला काय उत्तर द्यावं ते कळेना. तिने नाईलाजाने ती प्लेट हातात घेतली आणि एक घास घेतला. ते पाहून शिवमच्या ओठांच्या कडा रुंदावल्या. त्यानेही ती मेडिसिन हातात घेतली आणि तिच्याकडे पाहायला लागला. सुहानी आता व्यवस्थित बसून जेवण करायला लागली. मग त्यानेही त्याच्या मेडिसिन घेतल्या. शिवम, तुम्ही व्यवस्थित जेवण केलं ना? तिने विचारलं. त्याने होकारार्थी मान हलवली. जेवण झाल्यावर सुहानीही शिवमसोबत मूव्ही बघायला लागली. तिच्या चेहऱ्यावर आता एक गोड स्माईल होती. ते पाहून शिवमही समाधानाने हसला. ती मेडिसिन घेतल्यानंतर शिवमचे डोळे आपोआप बंद व्हायला लागले होते. काही वेळातच तो बसल्या बसल्या झोपी गेला. सुहानी चित्रपटामध्ये रमली होती. तिचं शिवमकडे लक्ष नव्हतं. अचानक तिने शिवमकडे पाहिलं तर तो झोपी गेला होता. तो खूप अवघडल्यासारखा झोपला होता. त्याची मान दुखेल म्हणून ती पटकन उठली आणि त्याची मान सरळ करायला लागली. तिने उशी व्यवस्थित त्याच्या डोक्याच्या खाली ठेवली. त्या हालचालीमुळे शिवमला जाग आली. त्याने हळूच आपले डोळे उघडले. बघतो तर सुहानी त्याच्या खूप जवळ होती आणि त्याला व्यवस्थित झोपवण्याचा प्रयत्न करत होती. दोघांची नजर भेट झाली आणि ते एकमेकांत हरवून गेले. तिचे श्वास आता त्याच्या गालावर जाणवत होते. त्या श्वासांच्या स्पर्शाने त्याच्या अंगावर काटा येत होता. भानावर येत सुहानी गडबडून बाजूला होण्याचा प्रयत्न करायला लागली.
पण तिच्या हातातलं ब्रेसलेट त्याच्या शर्टमध्ये गुंतलेलं असल्यामुळे ती परत त्याच्या अंगावर पडली. आता त्यांचे चेहरे एकमेकांच्या खूप जवळ होते. सुहानी घाबरून आपलं ब्रेसलेट सोडवण्याचा प्रयत्न करायला लागली. शिवम एकटक तिच्या चेहऱ्यावरचे बदलणारे हावभाव पाहत होता. तिचा तो सुंदर चेहरा निहाळत होता. त्याची ती नजर तिला बेचैन करत होती. तिने कसंबसं आपलं अडकलेलं ब्रेसलेट सोडवलं आणि व्यवस्थित उभी राहिली. इतक्यात जो चित्रपट ते पाहत होते त्यात एक लव्ह सीन चालू होता. दोघांचंही लक्ष त्या सीनकडे गेलं. तो सीन पाहून दोघेही खूप अनकम्फर्टेबल झाले. सुहानीला तर काय करावं ते समजेना. शिवमही ओशाळून इकडे तिकडे पाहायला लागला. तिने शिवमला तो चित्रपट बंद करायला लावला. पण रिमोट कुठं होता ते दोघांनाही सापडेना. तो सीन आता अजूनच फॅसिनेट व्हायला लागला आणि किस सीन चालू झाला. आता मात्र सुहानी उठली आणि अंधारात चाचपडत टीव्हीचं बटन शोधायला लागली. पण अंधारात तेही लवकर सापडत नव्हतं. शेवटी कसंबसं तिने ते बटन शोधलं आणि टीव्ही बंद केला. दोघांनीही सुटकेचा निश्वास सोडला. सुहानी रिलॅक्स होऊन आपल्या खुर्चीवर जाऊन बसली. थोड्या वेळाने दोघंही कम्फर्टेबल होऊन एकमेकांशी बोलायला लागले. सुहानी, आज आई आणि मानवीला पाहून तू खूप इमोशनल झाली होतीस ना? शिवमने शेवटी तो विषय काढला. ते ऐकून तिने आश्चर्याने शिवमकडे वळून पाहिलं. तोही तिच्याकडेच पाहत होता. त्यांनी एक छोटासा आयलॉक शेअर केला. सुहानीने आपली मान वळवून होकारार्थी उत्तर दिलं, हो शिवम, आज खूप भरून आलं होतं मला. किती दिवस झाले मी आई आणि मानवीशी मनसोक्त बोललेही नाही. त्यांच्याबरोबर वेळ घालवला नाही. शिवम, आपल्या लग्नाच्या आधी घरची सगळी जबाबदारी मीच घेत होते. आईच्या तब्येतीतही चढउतार चालू असतात. बाबा गेल्यानंतर आम्ही तिघीच होतो एकमेकींसाठी. आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी आम्ही एकमेकींशी शेअर करायचो. पण आता तर लवकर त्यांचा आवाजही ऐकू येत नाही. खूप काळजी लागून असते मला त्यांची. कधी कधी तर खूप भीती वाटते. पण आता मानवी खूप समजदारपणे वागत आहे. तिने आईची सगळी जबाबदारी घेतली आहे. ती उलट मलाच समजावत असते की आमचे टेन्शन घेऊ नकोस म्हणून. पण आज त्यांना जाताना पाहून मन भरून आलं होतं माझं. सुहानी पहिल्यांदाच शिवमसमोर आपलं मन मोकळं करत होती. तिने आपल्या डोळ्यांत आलेलं पाणी पुसलं. शिवमने मनात काहीतरी विचार केला आणि तो आपल्या जागेवरून उठला. त्याला बघून सुहानीही उठून उभी राहिली. त्याने ड्रायव्हरला गाडी काढायला लावली. सुहानी चल म्हणत तो तिचा हात पकडून चालायला लागला. शिवम, आपण इतक्या रात्री कुठं जात आहोत? तिने घाबरून विचारलं. पण शिवमने नेहमीप्रमाणे काही उत्तर दिलं नाही. खाली आईचं अजून काहीतरी काम चालू होतं. शिवम आणि सुहानीला बाहेर जाताना पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. शिवम बेटा, आता इतक्या रात्री कुठं चालला आहे? त्यांनी काळजीने विचारलं. आई, मी थोड्या वेळात वापस येतो, तू काळजी करू नकोस, तो म्हणाला आणि घरातून बाहेर पडला.
त्याने सुहानीला कारमध्ये बसायला लावलं आणि स्वतःही तिच्याजवळ बसला. सुहानी त्याला सारखं सारखं विचारत होती की ते कुठे चालले आहेत, पण तो काही उत्तर देत नव्हता. शेवटी आपण आपल्या माहेरी आलो आहे हे पाहून सुहानीला खूप आश्चर्य वाटलं. तो गाडीतून उतरला आणि त्याने सुहानीच्या साईडचा दरवाजा उघडून तिला बाहेर यायला लावलं. तिचा हात पकडून त्याने तिला दरवाजाकडे नेलं आणि दरवाजाची बेल वाजवली. आई आणि मानवी झोपण्याची तयारी करत होत्या. इतक्या रात्री कोण आलं याचं त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी साशंक मनाने येऊन दरवाजा उघडला आणि समोर शिवम आणि सुहानीला पाहून त्या चकित झाल्या. तुम्ही दोघं यावेळी इथं? सगळं ठीक तर आहे ना? आईने काळजीने विचारलं आणि त्या दोघांना आत यायला लावलं. दोघंही जाऊन शांतपणे सोफ्यावर बसले. सुहानीला काय करावं ते समजत नव्हतं. मग शिवमनेच बोलायला सुरुवात केली. आई, तुमच्या मुलीला तुमची खूप आठवण येत होती. इतकी आठवण येत होती की ती जेवणही करायला तयार नव्हती. शेवटी मी तिला कसंबसं जेवण करायला लावलं आणि तिला इकडे तुम्हाला भेटायला घेऊन आलो, शिवम प्रामाणिकपणे म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून आईला नवल वाटलं. त्यांनी सुहानीकडे पाहिलं. सुहानी गप्प खाली मान घालून बसलेली होती. आणि सुहानी, मी तुला दोन दिवस इथेच राहू देणार आहे. आपल्या परिवारासोबत वेळ घालव, एन्जॉय कर, तो स्माईल करत म्हणाला. ते ऐकून सुहानीने आश्चर्याने शिवमकडे पाहिलं. ती इमोशनल झाली होती. तिचे डोळे पाणावले होते. ती त्याला thank you म्हणणार तोच शिवमने आईकडे पाहिलं. आई, दोन दिवसांसाठी मी सुहानीला तुमच्याजवळ ठेवून जात आहे. आता तुम्ही खूप गप्पा मारा, मी निघतो, म्हणत तो उठून उभा राहिला. मानवीला बाय म्हणून त्याने एकदा सुहानीकडे वळून पाहिलं आणि स्माईल करत तो घराबाहेर पडला. सुहानी पाणावलेल्या डोळ्यांनी त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत होती. आज त्याने तिचं मन पुन्हा एकदा जिंकलं होतं. काही न बोलताही त्याने तिला जगातला सगळ्यात मोठा आनंद दिला होता. तो कारमध्ये बसून सुहानीला बाय म्हणून निघून गेला. सुहानी ती कार दूर जाईपर्यंत तिच्याकडे पाहत होती. शिवम घरी वापस आला तेव्हा आई त्याची वाटच पाहत होत्या. सुहानीने आधीच फोन करून त्यांना सगळं सांगितलं होतं. शिवम आईजवळ आला. आई, मी सुहानीला दोन दिवसांसाठी तिच्या माहेरी सोडून आलो आहे, तो म्हणाला. खूप चांगलं केलं शिवम. सुहानीला आपल्या माहेरच्या माणसांसोबत राहायची गरजच होती. ती त्यांच्या आठवणींनी खूप व्याकुळ झाली होती, आई त्याला म्हणाल्या. ते ऐकून शिवमने स्माईल केली. एक सांगू शिवम, आधी तू सुहानीला आणि तिच्या भावनांना समजण्याचा प्रयत्न केला नाहीस, पण आज तू तिच्या चेहऱ्यावरची उदासी पाहून सुहानीला तिच्या माहेरी सोडून आलास. पती असण्याचे सगळे कर्तव्य पूर्ण केलेस. मी खूप खुश आहे शिवम, आई भावूक आवाजात म्हणाल्या.
नेहमीप्रमाणे शिवमने आपले इमोशन्स लपवले आणि आईला गुड नाईट म्हटलं आणि आपल्या बेडरूममध्ये आला. आपल्या मुलामध्ये होत असलेले बदल पाहून आईही समाधानाने झोपायला गेल्या. इकडे सुहानी चेंज करून आली आणि झोपायच्या तयारीला लागली. मानवीची तब्येत थोडी ठीक नसल्याने तिला खोकला येत होता. सुहानीने आईला तिथेच बसायला लावलं आणि मानवीसाठी काढा बनवायला ती किचनमध्ये आली. काढा बनवत असताना तिला लगेच शिवमची आठवण आली. ॲक्सिडेंट झाल्यापासून ती रोज शिवमला दूध हळद बनवून देत होती. त्याने आज दूध हळद घेतली असेल की नाही, तिला शिवमची काळजी वाटत होती. पण तिला माहीत होतं की शिवमची काळजी घेणारे बरेच लोक तिथे आहेत. इकडे शिवम आपल्या बेडरूममध्ये आला. आज ती बेडरूम त्याला खूप सुनी सुनी वाटत होती. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये शिवमला सुहानीची आठवण येत होती. त्याला एकट्याला तिथे करमेनासं झालं होतं. सुहानीने मानवीला काढा दिला आणि तिला तो पूर्ण प्यायला लावला. मानवीने तो काढा कसाबसा संपवला. मग सुहानीने तिला निवांत झोपायला लावलं. मानवीला सुहानीशी गप्पा मारायच्या होत्या, पण तिची तब्येत बरी नसल्याने मेडिसिनच्या प्रभावामुळे ती लवकरच झोपी गेली. सुहानीच्या आईच्या पायाला सूज असल्याने तिने आईला बेडवर बसायला लावलं आणि तिच्या पायाला तेलाने मालिश करायला सुरुवात केली. आईच्या मनात बरेच विचार चालू होते. तिला सुहानीशी शिवमबद्दल बोलायचं होतं. सुहानी तिथे येताच त्यांनी तो विषय काढला. सुहानी काही न बोलता शिवम तुला इथे घेऊन आला म्हणजे त्याला समजलं होतं की तुला आमची आठवण येते, हो ना? कोणत्याही पत्नीसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. याचा अर्थ असा होतो की त्याला तुझी पर्वा आहे. आई समाधानाने तिच्याकडे पाहत म्हणाल्या. सुहानीला समजत नव्हतं की आईला काय उत्तर द्यावं ते. आई, खूप वेळ झाली, आपण झोपायला हवं, ती आईला म्हणाली. आणि आईला झोपायला लावून तीही आईजवळ येऊन झोपली. सुहानी बेडवर पडली होती, पण तिला झोप येत नव्हती. तिच्या डोक्यातही तेच विचार फिरत होते. आई, तुला खरंच असं वाटतं की शिवम माझी मनापासून पर्वा करतात? त्यांना माझ्या भावनांची कदर आहे? ती आईला विचारत होती. सुहानीच्या मनात भावनांचा कल्लोळ माजला होता. आईलाही वाटत होतं की शिवम मनापासून सुहानीची पर्वा करतो. आई, शिवम इतर मुलांपेक्षा खूप वेगळे आहेत. मला समजतच नाही ते काय विचार करत आहेत, त्यांना काय वाटतंय, काही कळतच नाही. ती आईपुढे आपलं मन मोकळं करत होती. सुहानी, तू शिवमचं सोड आणि स्वतःबद्दल सांग, तुला काय वाटतं? आईला कल्पना होती की सुहानी शिवमवर प्रेम करायला लागली आहे, पण ती अजूनही स्वतःच्या भावनांबद्दल खात्रीने बोलत नाहीये. तिच्या मनात अजूनही काही डाऊट आहेत. त्यामुळे त्यांना सुहानीच्या मनात नेमकं काय आहे ते जाणून घ्यायचं होतं. पण सुहानीने त्या प्रश्नाचं उत्तर देणं टाळलं आणि मला झोप येते म्हणून सांगितलं. मग आईनेही तिला जास्त काही विचारलं नाही.
काही वेळाने आईला झोप लागून गेली, पण सुहानीला काही झोप येत नव्हती. ती शिवमबद्दलच विचार करत होती. इकडे शिवमचीही तीच अवस्था होती. त्याने झोपताना लाईट बंद केला आणि त्याला आठवलं की सुहानीला अंधाराची भीती वाटते. त्याने पटकन सॉरी सुहानी म्हणत लाईट चालू केला. मग त्याच्या लक्षात आलं की सुहानी तिच्या माहेरी आहे. तोही सुहानीला तितकाच मिस करत होता जितकी सुहानी त्याला मिस करत होती. शेवटी दोघांनीही मनातच एकमेकांना गुड नाईट केलं आणि झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी शिवम उठला आणि त्याने दुसऱ्या बाजूला बघितलं. उशांची भिंत तर होती, पण सुहानी त्या बाजूला नव्हती. त्याला तिची कमतरता खूप जाणवत होती. शेवटी तो उठला आणि फ्रेश होऊन आला. इतक्यात निशा त्याच्यासाठी त्याच्या आवडीचा नाश्ता घेऊन आली. गुड मॉर्निंग शिवम, मी तुझ्यासाठी खास तुझ्या आवडीचा नाश्ता बनवला आहे. मला तर रोजच तुला नाश्ता द्यायचा असतो, पण तुझी बायको तुला श्वासही आपल्या मर्जीनेच घ्यायला लावते. तिने टोमणा मारला. तिला पाहून शिवमचा मूड खराब झाला होता. तू पण ना निशा, काय नमुना आहेस, एक नंबरची खोटारडी, जी काही विचार न करता मला रक्त देण्याचं खोटं बोलून बसली. आणि आता बेशरमपणाची तर हद्दच झाली. मी तुला सुहानीसमोर म्हणालो होतो की माझ्यापासून आणि सुहानीपासून दूरच राहा, पण तरीही तू आमच्या आयुष्यात ढवळाढवळ करायला बघतेस. तू सुहानीला त्रास देण्यासाठी करतेस ना सगळं? तो वैतागून म्हणाला. निशा काही म्हणणार इतक्यात सर्वंट त्याच्यासाठी नाश्ता घेऊन आला. सर, सुहानी मॅडमने तुम्हाला हाच नाश्ता द्यायला सांगितला आहे. ते ऐकून शिवमने सुटकेचा निश्वास सोडला. ठीक आहे, मी सुहानीने ठरवलेलाच नाश्ता करील, शिवम हसत म्हणाला. त्याने नाश्ता त्याच्यासमोर ठेवायला लावला. सर्वंटने नाश्ता शिवमच्या समोर ठेवला. शिवमने निशाने आणलेला नाश्ता सर्वंटला घेऊन जायला लावला. ते पाहून निशाला खूप राग आला. सर्वंट तो नाश्ता खाली घेऊन गेला, पण ती बेशरमपणे अजूनही तिथेच उभी होती. तिने शिवमला नाश्ता भरवण्यासाठी आपला हात पुढे केला, पण शिवमने तिला दूरच राहायला सांगितलं. त्याने आपल्या हाताचं बँडेज काढून ठेवलं आणि स्वतःच्या हाताने नाश्ता करायला सुरुवात केली. तिचं तिथे असणं त्याला इरिटेट करत होतं. त्याने एका सर्वंटला आवाज देऊन निशालाही बाहेर घेऊन जायला लावलं. ते ऐकून निशाला राग आला आणि ती तावातावाने तिथून निघून गेली. ती बाहेर गेल्यावर शिवम रिलॅक्स झाला. सुहानीचं बोलणं आठवत त्याने नाश्ता केला. तिचं बोलणं आठवून त्याच्या चेहऱ्यावर एक क्यूट स्माईल येत होती. इकडे सुहानी नाश्ता करत होती, पण तिलाही सारखी शिवमची आठवण येत होती. ती राहून राहून त्याच्या विचारात हरवून जात होती. ही गोष्ट तिच्या आईच्या लक्षात येत होती आणि मानवी सारखी तिला शिवमच्या नावाने चिडवत होती, त्याच्याबद्दल विचारत होती. मानवीच्या चिडवण्यामुळे सुहानीचे गाल लाजेने लाल झाले होते. तो पूर्ण दिवस शिवम आपल्या रूममध्ये खूप बोर झाला होता. इतक्यात पोलीस तेथे आले.
त्यांनी शिवमला माहिती दिली की ज्याने शिवमवर हल्ला केला होता तो आता लवकरच त्यांच्या तावडीत सापडणार आहे. त्यांनी त्याला पकडण्यासाठी सापळा रचला आहे. शिवमलाही आशा होती की तो गुन्हेगार लवकरात लवकर पकडला जावा. पोलीस गेल्यानंतर शिवम चित्रपट लावून टाइमपास करत बसला. त्याला कालचा प्रसंग आठवला आणि नकळत त्याच्या चेहऱ्यावर एक स्माईल आली. सुहानीबद्दल विचार करत असतानाच काही वेळाने त्याला झोप लागली. त्याला जेव्हा जाग आली तेव्हा त्याने नेहमीच्या सवयीप्रमाणे सुहानीला आवाज द्यायला सुरुवात केली. मग त्याच्या लक्षात आलं की सुहानी इथे नाहीये. वेडेपणा नको करूस शिवम, सुहानी येथे नाहीये, तो स्वतःला समजावत म्हणाला. मग तो स्वतःच उठून बसायचा प्रयत्न करायला लागला, पण त्याला उठून बसायला त्रास होत होता. इतक्यात सुहानीने त्याला पकडलं आणि ती त्याला उठवायला लागली. तिला तिथे पाहून त्याला आश्चर्याचा सुखद धक्काच बसला. तो एकटक तिच्याकडे पाहतच राहिला. श्श, मी इथेच आहे, म्हणत तिने त्याला उठून बसवलं. तुला माहीत आहे सुहानी, मला लास्ट टाईम श्श कुणी केलं होतं आणि कधी? ज्युनियर के जीमध्ये, तो आठवत म्हणाला. पण तो सुहानीला तिथे पाहून खुश झाला होता. पण मी करणार तुम्हाला श्श ही करणार आणि तुम्ही बेजबाबदारपणा केला तर तुमच्यावर ओरडणारही, ती त्याच्यावर अधिकार गाजवत म्हणाली. पण तू कधी आली सुहानी? शिवम आश्चर्याने म्हणाला. तुम्ही किती वेळेपासून माझ्या नावाने ओरडत होते म्हणून मला यावं लागलं, कारण मला माहीत आहे तुम्ही स्वतःची काळजी घेऊ शकणार नाही, म्हणून मी परत आले. सुहानी त्याच्या डोळ्यांत पाहत प्रेमाने म्हणाली. तुला माझी इतकी काळजी का आहे? शिवमने प्रश्न केला. कारण तुम्हाला तुमची स्वतःची काळजी नाही आहे म्हणून मला तुमची काळजी करावी लागते, सुहानी म्हणाली. तुम्ही तुमची मेडिसिन घेतली नसेलच, म्हणत तिने त्याला मेडिसिन दिली आणि त्याला परत काळजीने आपल्या जागेवर झोपवलं. तो खूप कन्फ्यूज झाला होता. सुहानी अचानक इथे कशी आली? त्याला वाटलं नक्कीच रोहित तिला घेऊन आला असावा. तुला कसं कळलं की मी मेडिसिन नाही घेतलं? त्याने गोंधळून विचारलं. सुहानीने वळून त्याच्याकडे पाहिलं. विचार करा, मला कुणी सांगितलं असेल? ती खोडकरपणाने म्हणाली. आता त्याला पक्की खात्री झाली होती की रोहित सुहानीला घेऊन आला आहे. त्याने फोन करून रोहितला आपल्या रूममध्ये बोलावलं. सुहानी गालात हसत शिवमकडे पाहत होती. इतक्यात रोहित धावत पळतच तिथे आला. काय झालं दादा, तुला काही हवं आहे? तो गडबडून म्हणाला. रोहित रिलॅक्स, मला काही नकोय. पण मला एक गोष्ट सांग, तुला कोणी सांगितलं होतं सुहानीला परत घेऊन यायला? तेही फक्त यामुळे की मी मेडिसिन घेतली नाही, शिवम नाराजीने म्हणाला. रोहित ते ऐकून गोंधळून गेला. शिवम काय बोलतोय ते त्याला समजेना. दादा, वहिनीला मी नाही आणलं. कुठं आहे वहिनी? तो इकडे तिकडे पाहत म्हणाला. ही काय इथे? शिवम आपल्या बाजूला इशारा करत म्हणाला.
त्याने तिकडे वळून पाहिलं आणि त्याला शॉकच बसला. सुहानी तिथे नव्हती. तिथं कुणीच नव्हतं. ते पाहून शिवमचं तोंड बंद झालं. तो विचार करायला लागला की सुहानी आता तर इथे होती. रोहितही आश्चर्याने बेडकडे पाहत होता. त्याला आता हसू यायला लागलं. ते मी मेडिसिन घेतली होती ना, म्हणून मला स्वप्न पडलं असेल. शिवम काहीतरी कारण सांगायला लागला. पण दादा, तू मेडिसिन कुठं घेतलंय अजून? तुला ना वहिनीची आठवण येते. तसंही मला काही वेळेपूर्वी वहिनीचा फोन आला होता. त्या म्हणत होत्या की तू वेळेवर मेडिसिन घेणार नाही, त्यामुळे मला त्यांनी मेडिसिन द्यायला सांगितलं आहे. रोहित हसत म्हणाला. पण तिला कसं माहीत की मी मेडिसिन घेतली नाही? शिवम चकित होऊन म्हणाला. दादा, जसं तुला स्वप्न पडलं ना, तसं त्यांनाही स्वप्नात दिसलं असेल. रोहितने गालात हसतच शिवमला त्याची मेडिसिन दिली आणि तो बाहेर गेला. शिवमला काय होतंय ते त्याला समजत नव्हतं. इकडे सुहानी आपल्या आईला काहीही काम करू देत नव्हती. ती घरातलं सगळं काम करत होती आणि आईला आरामात एका जागी बसायला लावलं होतं. आई त्याबद्दल मानवीजवळ तक्रार करत होती, पण मानवीही सुहानीच्याच बाजूने होती. पण सुहानीला त्या कामातही सारखी शिवमची आठवण येत होती. काही वेळाने तिने शिवमला फोन केला. सुहानी, मला सकाळपासून खूप उचक्या लागत आहेत. रोहित म्हणाला की सकाळपासून कुणीतरी माझी खूप आठवण काढत आहे. मी तुला हे सांगायला फोन करणारच होतो की माझी जास्त आठवण काढू नकोस, कारण आता मला उचक्या सहन करण्याचा मूड नाही आहे. तो नॉर्मल बोलण्याचा प्रयत्न करत होता. क्रमशः कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.